ताई, खूप सकाळी सकाळी तुम्ही मतदानाचा आज हक्क बजावलेला आहे. इतर आता तुमच्याच बरोबर इतरांना आता काय आवाहन कराल?
नमस्कार. मी तर आज मतदान केलं आहे, आपणही करा, कारण हे आपला हक्क आहे आणि सगळ्यांनी या राईटचं यूज केलं पाहिजे आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी आणि आपल्या स्वतः मुंबईच्या भविष्यासाठी.
महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानाचा दिवस आज उजाडलेला आहे. लोकशाही बळकट करण्याचा आजचा हा दिवस आहे. स्टेशन परिसरातील बूथ क्रमांक 112च्या या परिसरात आपण आलेलो आहोत. तर इथून 100 मीटर पलीकडे आपण बघू शकतो की जे मतदार आहेत मोठ्या संख्येने सकाळपासूनच आज त्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. कुठेतरी मतदार राजा हा सुज्ञ आहे, जागरूक आहे, त्यामुळे सगळ्यांनी सकाळीच येऊन त्यांचं मतदानाचं कर्तव्य बजावलेलं आहे. थोड्या वेळापूर्वीच प्रभाग क्रमांक 114च्या ज्या उमेदवार आहेत राजुल पाटील यांनीही सकाळी 7:30 वाजताच मतदान करून आपला हक्क देखील बजावलेला आहे आणि इतरांनाही त्यांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. त्यांच्यासोबत आपले भांडूपचे जे खासदार आहेत संजय भाऊ, त्यांनी देखील मतदान केलेलं आहे, ते देखील मतदान करून येथून निघालेले आहे. आणि त्याचप्रमाणे आता साक्षी दळवी आहेत प्रभाग क्रमांक 112च्या उमेदवार, त्यांनी देखील मतदानासाठी त्या येऊन गेलेल्या आहेत. तर असे एक नाही तर बरीच लोक सकाळी सकाळीच त्यांनी मतदान केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं की स्थानिक नागरिकांचीही मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि कुठेतरी या मतदानाच्या दिवशी, या निवडणुकीच्या दिवशी याला गालबोट लागू नये यासाठी प्रशासनाकडून उत्तम अशी खबरदारी घेण्यात आलेली आहे. जागोजागी पोलीस दिसत आहेत, काळजी घेतली जाते आहे. 100 मीटरच्या पलीकडे असेल तर तिकडे मोबाईल फोन्स असतील ते स्विच ऑफ करण्यात येत आहे, वारंवार त्यांना सूचना देखील देण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर जागोजागी मोबाईल्स असतील किंवा घातक काही गोष्टी असतील त्या चेक केलेल्या जात आहेत. ही संपूर्ण खबरदारी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकतात की सकाळपासून मोठ्या संख्येने मतदार राजाने येऊन वयोवृद्ध असतील, तरुण असतील यांची मोठी संख्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. स्टेशन परिसर आहे तरी या ठिकाणी प्रशासनाने उत्तम अशी खबरदारी घेतल्यामुळे इथे सर्व जे वातावरण आहे सुटसुटीत आहे आणि प्रत्येकाला मतदान करता यावं यासाठी पूर्णतः खबरदारी घेण्यात आलेली आहे. जर आपण इकडे बघितलं तर सहजरित्या प्रत्येकाला जर आपलं वॉर्ड माहिती नसेल किंवा आपली कुठे मतदान आहे हे जर माहिती नसेल तर ते स्कॅनर देण्यात आलेलं आहे. हा QR scan केल्याने प्रत्येकाला आपलं नेमकं वॉर्ड कुठे आहे, आपला बूथ कुठे आहे, आपलं मतदार यादीत नाव कुठे आहे हे सहजरित्या बघता येणार आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकता की मतदान अतिशय शांतपणे आणि काळजीपूर्वक केलं जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, शहर.